त्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता? तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे जे आहे ते प्राणीज पदार्थांपासनं जास्त प्रमाणात मिळतं, म्हणून जे मांसाहारी लोकं आहेत त्यांना शक्यतो याची कमतरता नाही होत. पण जे मग शाकाहारी लोकं आहेत त्यांना जर झाले तर त्यांनी कसं करावं? मग ते दूध घेऊ शकतात, पनीर घेऊ शकतात, दही घेऊ शकतात, ताक घेऊ शकतात. यातनं व्हिटॅमिन बी ट्वेल्व चांगलं तुम्हाला पुरवठा होतो. त्यात रोज ताजं ताक तयार करून तुम्ही घेतलं तर अतिउत्तम, ते बी ट्वेल्वचा उत्तम सोर्स आहे. दहीसुद्धा रोज ताजं करून घेतलेलं चांगलंच. पालक घेऊ शकता, मशरूमची भाजी खाऊ शकता, त्याचप्रमाणे केळी हे पण तुम्ही आहारात ठेवा. मोड आलेली कडधान्य या हे सुद्धा आहारात असू देत, पण आयुर्वेदानुसार मोड आलेली कडधान्य ही पचायला गुरु जड असतात, म्हणून ज्याची पचनशक्ती उत्तम आहे त्यांनी ते घेतलं तर अतिउत्तम, अथवा मग ते शिजवून वाफवून घ्यावेत, म्हणजे ते पचतील व्यवस्थित आणि त्याचा फायदा होईल आपल्या शरीराला. त्याच्यामध्ये तुम्ही आठवड्यातनं दोन वेळा कडधान्याची उसळ नक्की घ्या, मोड आलेल्या कडधान्याची. बाकी डाळी तुम्ही वापरू शकता, सालीची डाळ ही पण चालेल. मग इडली, डोसा हे फर्मेंटेड जे आहेत ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, यातनंसुद्धा तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळतं. दही भात, कर्ड राईस यातनं देखील ह्या देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा उत्तम सोर्स आहे. तूप देखील आहारात घ्यावं. ज्यामुळे तुम्ही एक कप दूध घेता किंवा एक ग्लास दूध घेता त्यामध्ये एक चमचा तूप टाकून मिक्स करून ते दूध तुम्ही घ्याल. हवं तर थोडीशी सुंठ पावडर देखील त्यात ॲड करा, कारण की ते पचायला मग लघु होतं, पचन पचन व्यवस्थित व्हायला लागतं, ते दूध पण पचायला हलकं होतं आणि याच्यातनंही व्हिटॅमिन बी ट्वेल्व तुम्हाला खूप चांगलं मिळेल.